हॅलो.
हा हॅलो.
हॅलो, आवाज येतो का?
हा हॅलो, बोला. हो, येतो येतोय.
रेकॉर्डिंग सुरू नसली नीट चालू करून ठेवा, पुन्हा अडचण नाही येणार.
म्हणजे
आणि ते आता चालू होतं ना काहीतरी तुमचं रेकॉर्डिंग चालू केली किंवा काहीतरी तुम्ही त्यासाठी म्यूट केलता का आवाज?
फोन कट झाला होता तुमचा, फोन आलाय घुसूनदा.
अच्छा, आमच्याकडून कट झालता का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
लक्षात घ्या जरा, असं नका करू तुम्ही.
हा बोला, तुमचं काय आहे ते बोला, काय म्हणतो होतो मग
म्हणजे तुमचा फोन कट झाला, मी रिसीव्ह केला आणि तुम्ही म्हणता रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग तो कॉल.
तुमचं काय म्हणणं आहे ते बोला.
माझं काहीच म्हणणं नाही, तुमचं तुम्ही मला फोन केलाय, तुमचं म्हणणं मला सांगा.
हा, आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही पहिली मुलाखत त्यांची जाणीवपूर्वक ऐकली होती का? तुम्ही योग्य ऐकली होती का योग्य पद्धतीनं?
ज्यांनी मुलाखत ऐकली नाही तो माणूस कसा बोलू शकतो?
कसं म्हणजे तुमच्यासारखा बोलू शकतो, तुम्ही ऐकलीच नाही.
असं कसं होईल?
त्या बाबांनी काय सांगितलं ऐका एक मिनिट. बाबांनी काय सांगितलं की मी हत्येचं समर्थन करत नाही, फक्त पाठ राखण केली धनंजय मुंडेच्या हत्येचं समर्थन नाही केलेलं. इतकेला तुम्ही काढणार की वा शास्त्री चुकले, शास्त्री चुकले. मग नारायणगडाचे महंत फार जरांगेला साधू म्हणले, त्यांनी जातीय मेळावा घेतला, त्यावेळेस कुठे गेले महाराज तुम्ही?
पाटलांविषयी शब्द थोडे व्यवस्थित वापरा. कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना आपण सन्मानपूर्वक बोललं पाहिजे, आपण तेवढ्या उंचीचे माणसं नाहीत.
मग हे तुम्हाला कळायला पाहिजे ना. मग नारायणगडाच्या महंताने एवढा मोठा जातीचा मेळावा घेतला हे सुद्धा शास्त्रीजींनी सांगितलं तिथं, बरोबर मान्य?
मग मेळावे घ्यायचे नाही का?
आणि ज्यावेळेस त्यांनी व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय, शिवाजी महाराजांचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय, साधू पाहायचा तर आंतरवली सराटीत जा, मान्य?
काय भगवानगडावर तिकडं काय मेळावे होत नव्हते का पहिले?
व्हिडिओ पाहिलाय?
एक लक्षात ठेवा,
त्याच्यावर काय स्टेटमेंट नाही आलं नाही तुमचं की साधू संतांच्या नीच दर्जा देता म्हणून, असं स्टेटमेंट का नाही आलं?
महंतांच्या बाबतीत सुद्धा नीच दर्जाचे हा शब्द मी वापरलेला नाहीये, तुम्ही स्वतः वापरताय.
मी
ही तुमची भाषा ऐका, ऐका माऊली, ऐका माऊली, माऊली ऐका, तुमची
ते विषय बोलत नाही. मी काय म्हणतोय, ज्यावेळेस ते जरांगेला तो साधू म्हणतो, साधू जरांगेला साधू म्हणतो, त्यावेळेस स्टेटमेंट का नाही दिलं तुम्ही?
माऊली तुमची भाषा व्यवस्थित नाहीये बोलण्याची. तुम्ही संत म्हणजे महंतांच्या बाबतीत सुद्धा
आमची भाषा व्यवस्थित आहे.
माऊली,
तुम्ही व्यवस्थित राहिले.
माऊली नाही,
गावात नाव सांग, चल तिथे येऊन ठोकतो.
नाही विषय काय आहे,
मी माझं गाव घाटा पिंपरी.
बर बर, थांब, येतो तिथं उद्या, तिथे थांब,
कोण कोण येते?
ते थांबतो, थांब, बरोबर करतो, बरोबर करतो, थांब.
काय करताय माऊली असं?
मी काय म्हणतो ऐकून घ्या एक मिनिट महाराज.
म्हणजे ही तर दम द्यायची भाषा झाली तुमची, दम द्यायची भाषा झाली तुमची.
काय काय दम भीम नाही दिला, ऐकून घ्या.
नाही असं नाही, दम हे बोलण्याची पद्धत चांगली नाही तुमची.
अच्छा अच्छा अच्छा, बरं ठीक आहे. त्याच्या बरं
आमची पद्धत सांगणार का?
जाऊ द्या तिकडे.
नाही मग आता तुम्ही सांगा तुमची बोलण्याची पद्धत कशी बघा बरं तुम्ही आता उद्या येऊनच
हा
गरज काय, कीर्तन फिरतन करा ना, यायला राजकारणात डोकं का लावता?
तुम्ही. अहो, संप्रदायाचा विषय आहे साहेब, असं काय बोलू राहिले तुम्ही?
संप्रदाय कोणता काय, आमचा स्वतंत्र संप्रदाय.
म्हणजे आम्ही
ऐकून घ्या तुम्ही एक मिनिट, तुम्हाला एक उदाहरण देतो, मान्य करा हो किंवा नाही याच्यावरूनच कळत तुम्ही संप्रदाय रक्षण करता.
नाही, आता उदाहरण नाही, ऐका ऐका, तुम्ही संप्रदाय मान्य करायला तयार नाहीत, तुमचा स्वतंत्र संप्रदाय. माऊली माऊली माऊली, तुमच्या बरोबर बोलण्याची माझी बिलकुल इच्छा नाही आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ते दुसरी बोलतात.
नाही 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 नाही, ऐका ऐका ऐका, तुम्ही वारकरी म्हणून आमच्याशी बोलत नाहीयेत, ही खूप शोकांतिका आहे आमची.
बरं ठीक आहे, ऐका जे बोलले का,
नाही नाही, मी तुमचा आता फोन कट करतोय. माझी म्हणजे प्लीज तुम्हाला विनंती आहे.
मी वारकरी नाहीच आहे, मी वारकरी नाहीच
अरे
नाही नसू द्या, पण
आहे,
तो बोलतो तो वारकरी नाहीये, वारकरी मी आहे ज्यांनी फोन केला तो बोलणारा वारकरी नाहीये,
तुम्ही
मी
मित्र आहे तुम्हाला.
मग तुमचं नाव तरी सांगा ना.
वारकरी आहे, मी मला तुला वारकरीचा संप्रदाय.
अपरिचित वारकरी मी कसं
सगळं तुला नाव गाव पत्ता सगळं सांगतो, ऐकून घ्या आधी.
नाही नाही, तुमचं नाव सांगा माऊली आधी.
मी वारकरी फिरकरी तसलं काही संबंध नाही आपला.
मग तुमचं नाव सांगा ना.
मी फक्त शास्त्री बाबाचा माणूस आहे.
अहो तुम्ही आहेत पण नाव तर असेल ना तुम्हाला काहीतरी.
ते एक ठीक आहे ना. तू त्यावेळेस कुठे गेलता तू? ते शिवाजी महाराजांनी हे केलं त्यावेळेस
तुमचं नाव सांगा आधी माऊली, तुमचं नाव सांगा.
नावाच काय करायचं तुला? मी येतो बरोबर तुला भेटायला, थांब तिथे.
नाही येईनात का, पण नाव सांगून आले तर बरं राहिलं असतं, मी तुम्हाला चहा पाणी
हा ठीक आहे,
नाव नाही, नाव नाही तुला
केलं असतं.
नाव गाव सगळं सांगू, ऐकून घ्या माझं एक मिनिट, मी काय म्हणतो ते
बरोबर.
तुमचं ऐका माऊली, आधी नाव सांगा तुमचं. तुमची बोलण्याची भाषा खूप नको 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 माऊली, तुमचं नाव सांगा.
तू सगळं सांगतो, आधार कार्डाचा फोटो टाकतो व्हॉट्सअपला, ऐकून घ्या अगोदर.
काय आहे?
हा सांगतो, शिवाजी महाराज नारायणगड लिहून घ्या.
हे नाव आहे का तुमचं?
हा आहे, मग सांगतो ते ऐकून घ्या ना अगोदर, काय सांगतोय सांगतोय ना मी.
नाही, तुमचं नाव सांगा. मग ही नाही माऊली, ही मग तुमची बोलण्याची पद्धत खूप चुकीची आहे.
माऊली, मग ही जर तुम्हाला पहिल्यांदा पद्धत कळाली असती तर एवढं झालं नसतं.
अगोदर तुमचं नाव सांगा काय आहे?
सगळं सांगू, आधार कार्ड टाकतो, पॅन कार्ड, रेशन कार्ड पण टाकतो, काय अडचण नाही तशी.
बरं चालतं, भेटायला आल्यावर मग तुम्हाला.
मी काय म्हणतो, झांजे महाराज हरिभक्त परायण भागचंद्र महाराज झांजे, ऐकून घेता का 2 मिनिटं?
आता माऊली खरोखर तुमच्याशी बोलण्याची तुम्ही तुमची भाषा ऐका ऐका,
तुम्हाला काही बोलत नाही ते, एक मिनिट ऐकून घ्या. ज्या वेळेस तो शिवाजी महाराज नारायणगडाचे महंत, एवढ्या मोठ्या गादीचे महंत, आम्हाला भगवानगडाला गुरुस्थानी असणारी गादीचे महंत जर असं बोलतात, साधू पाहायचा असेल तर आंतरवाली सराटीला जा, याच्यावर तुमचं स्टेटमेंट का नाही, एवढा मुद्दा सांगा आणि फोन कट करा, बाकी आम्हाला ऐकायचं नाही.
नाही नाही नाही, आता ते तुम्ही ते तो विषयच नाही आता माऊली, तुमच्याशी बोलण्याची माझी प्लीज.
ते मुद्दा सांग पहिलं,
मुद्दा सांगा, ती मानसिकता तुमचीच ओके.
तुम्ही नाव नाही सांगितलं मला, तुम्ही नाव नाही सांगितलं.
शिवाजी महाराज,
मुद्दा सांग, नावाचं नाही ते व्हिडिओ काढताना नाव हे होतं का?
नाही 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 नाही, नाव सांगा अगोदर. मी मीडियासमोर तुम्ही मला माझ्या तुम्हाला तसं वाटतंय माझं चुकतंय काही, रीतसर कायदेशीर तुम्ही कारवाई करा, हरकत नाही.
गरज नाही ना मी म्हणतो
राहुल गोरे नाव आहे त्यांचं, राहुल गोरे.
काय नाव आहे? कुठून बोलता?
ते याच्यातून बोलतात, ते काय
दोनातून.
ते हिंगोलीवरनं बोलतात, ते येवला तिकडे एक तिकडल्या साईडला काय ते असं काहीतरी नाव आहे, वेलतुरा का येवला असं काहीतरी.
हो हो हो, बरं मग काय करा तुम्ही रीतसर ऐका, रीतसर कारवाई करा.
मित्र आहेत ते, ऐका एक मिनिट, आता तुम्हाला
मी स्वतः मराठा आहे, मी स्वतः
मला तुमच्याशी बोलण्याची इच्छा नाही. काय म्हणले?
स्वतः मराठा आहे मी.
अहो तुम्ही
तुम्ही असे नीच दर्जाचे संप्रदायात हे करायला लागल्यावर कसं जमायचं तुमचं?
मी
तुम्ही एकाला अंगाशी आणि एकाला ढोंगाशी करता.
ही जात शब्द या संप्रदायात येत नाही महाराज. तुमची बोलण्याची पद्धत खूप, तुम्ही तुमची भाषा खूप वेगवेगळी येऊ राहिली.
जात संप्रदायात येत नाही म्हणून तर मग सांगतोय ना.
नक्कीच तुम्ही या, नक्कीच माझ्या क्षमतेने तुम्हाला चहा पाजता आला.
अहो तो वेगळाच माणूस आहे, त्याच्या संप्रदायाचा काहीच संबंध नाही.
तो मित्र एक माझा गावातला, तो संप्रदाय त्याचा महाराज कीर्तनाला आला तरी तो येत नाही. कीर्तन असलं तरी गावात इतका माणूस येतो त्याचा. मी
असले कीर्तन ऐकतो का आता? आता संप्रदाय तर पुन्हा ऐकूच शकत नाही आयुष्यात. कीर्तन नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बर, चालतंय, चला. रामकृष्ण हरी माऊली, तुम्हाला बोलून आनंद वाटला.
डबल स्टेटमेंट आले ना, मग आपण भेटूयात निवांत.
काळजी घ्या. स्टेटमेंट दिलंय मी कालच.
हो, नाही नाही, डबल आले, दोन झाले ना, तिसरा आले, भेटूयात महाराज.
म्हणजे हे काय तुम्ही धमकी देऊ राहिले काय मला?
धमकी नाही.
मग?
ही धमकी नाही, सांगतोय ते.
अशी सांगण्याची पद्धत आहे का?
ऐका.
म्हणजे स्टेटमेंट आलं तर म्हणजे हे तर अहो व्यक्ती स्वातंत्र्य आहे का नाही माणसाला?
हो, आहे, एक मिनिट, व्यक्ती स्वातंत्र्य आहे.
मी जर चुकलो असेल, तुम्हाला गैर वाटत असेल तर तुम्ही कायदेशीर कारवाई करू शकता ना.
शिवाजी.